हा हा.
एका संसारामध्ये
चार भाव असतात.
चार भाव असतात, नाही एकच मुलगा असतो आणि चार बहिणी असतात त्याला.
चार बहिणी.
अच्छा, बरं.
आता चार बहिणींची लग्न कशी करायची? त्यांची लग्न पण होईना, मुलाचं लग्न करून टाकलं, परत ही पाचवी आली घरामध्ये.
हम्म, भर पडली.
आता करायचं काय? आता या मुलींचं तर लग्न होईना. खूप खूप वेळ प्रयत्न केले, तर चला मुलाचं तर लग्न करूया. तिने सून आणला, सून आणला आणि ती सुद्धा शिकलेली वगैरे होती, नोकरीवाली होती हो.
एकटा बांधायला पाहिजे.
हा, बरोबर.
मग आता नोकरीवाली असल्यानंतर ती थोडी भांडी असणार.
हो.
मग त्याच्यावर एक आपली गवळण आहे, अभंग आहे साधारणसा, हा, तर तो आपण जरा म्हणूया.
हा, चालेल.
तिनं स्वतःहून रचला तो.
अरे.
नवऱ्याला ती तिथून बाहेर काढायला बघत होती, इथून आपण बाहेर करूया, बाहेर करूया,
बाहेर काढायला बघत होती.
हे.
त्याशिवाय माझा संसार इथं होणार नाही आणि या लोकांना मला सांभाळायला होणार नाही. सांगते तुम्हा वेगळे चला, सांगते तुम्हा वेगळे चला, चला चला, हो चला ना, सांगते तुम्हा वेगळे चला. बुगड्या विकुनी संसार केला, बुगड्या विकुनी संसार केला, बुगड्या विकुनी संसार केला. सांगते तुम्हा, हो चला ना, चला चला चला, सांगते तुम्हा वेगळे चला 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 चला. पंजन विकुनी गहू आणले, पंजन विकुनी गहू आणले, पंजन विकुनी गहू आणले, पंजन विकुनी गहू आणले.
शाबास बुवा.
अहो चला चला चला, सांगते तुम्हा वेगळे चला चला चला, सांगते तुम्हा वेगळे चला. नंदा विकल्या चौघी जणी, नंदा विकल्या चौघी जणी, नंदा विकुनी संसार केला, नंदा विकुनी संसार केला.
चला. शाबास बुवा.
सांगते तुम्हा वेगळे चला चला चला, अहो वेगळे चला चला, बाहेर पडा लवकर. हे मला जमण्यातलं नाही आता.